नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, जान्हवीने सांगितलं पोलिसांना जयंत बाबतचं सगळं काही खरं सत्य. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता लक्ष्मी श्रीनिवास यांच्यावरती किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो, कारण की सगळ्यांना असं वाटत असतं की जान्हवी त्यांना सोडून गेली, त्याच्यामुळे सगळेजण खूपच रडत असतात. आणि सोबतच तुम्ही पाहिलं असेल की भावनाला तर फार चक्कर येते आणि भावना देखील रडायला लागते आणि भावनाला जान्हवीसोबत घालवलेले काही क्षण पूर्वीचे सगळं काय आठवायला लागतात. त्यावेळेस मात्र सगळेजण खूपच दुःखी असतात. आणि तुम्हाला माहीतच आहे की गाडे पाटलांच्या घरामध्ये देखील ही बातमी कळालेली असते, त्याच्यामुळे आता तिकडच्या लोकांना देखील शॉक बसतो, कारण की त्यांना कळतं की अचानक असं कसं काय झालं. कारण की सिंचनाने ज्या प्रकारे बातमी सांगितलेली असते त्या प्रकारे त्यांना सगळ्यांना असं वाटतं की जान्हवीचा मृत्यूच झाला आहे, पण सिंचनाने हे सांगितलेलं नसतं की जान्हवी हरवलेली आहे ते. त्याच्यामुळे ते लोक सगळे काय हार बीर घेऊन सगळे काय यांच्याकडे यायला निघतात. पण लक्ष्मी आणि श्रीनिवासला वाटत असतं की जान्हवी जिवंत असेल, ती कुठे ना कुठेतरी नक्कीच असेल. आणि एकीकडे तर तुम्ही पाहिलंच असेल की संतोषची हरीशची कशी अवस्था झालेली असते, कारण की त्यांच्या स्वतःच्या बहिणीची अशी बातमी कळाल्याच्या नंतर त्या सगळ्यांना धक्का बसणं हे साहजिकच असतं. आणि मित्रांनो, ही बातमी विश्वाला देखील कळालेली असते आणि विश्वा स्वतःलाच किती मारून घेत असतो तुम्ही पाहिलंच असेल. आणि विश्वा म्हणतो की तो का नाही जयंत, तुम्ही का असं केलं, मलाच काय कळाना, मी का असं केलं, मी जानूपाशी जायला हवं होतं, ह्या जयंतच्या ताब्यामध्ये माझी जान्हवी गेली, त्याच्यामुळेच तिच्यावरती अशी वेळ आली, पण मी शांत बसणार नाही, मी काही जरी झालं तरी मी माझ्या जानूला शोधून काढणारच. तर आता ह्या सगळ्याच्या शोध मोहिमेसाठी आता चक्क विश्वा देखील गोव्यामध्ये जान्हवीला शोधण्यासाठी जाणार आहे. आणि मित्रांनो, एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता आपल्या लक्ष्मीची जी काही अवस्था झालेली असते ती खूपच भयानक झालेली असते, कारण की तिला ज्या प्रकारे ही बातमी समजते त्याच वेळेस मात्र तिच्या पायाखालची जमीनच काय, तिच्या पायाखालचं सगळं सरकलेलं असतं. पण त्यावेळेस मात्र तरी देखील ती स्वतःला सावरून तिला वाटत असतं की तिला विश्वास असतो तिच्यावर की ती जी मुलगी जिवंत असेल, त्याच्यामुळे ती सारखं जानू कुठे, जानू कधी येणार हेच बघत असते. पण एकीकडे हा जयंत मात्र हरामखोरासारखा गपचूप बसलेला असतो, पण नेमकं काय घडलं हे त्यांनी काय देखील सांगितलेलं नसतं. तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या जान्हवीचं बिचारीचं बाळ देखील गेलेलं असतं आणि त्याच्यानंतर ती आपल्याला सोडून गेली असं सगळ्यांना वाटायला लागतं. पण त्यावेळेस मात्र हे सगळं होत असताना सिद्धूला पूर्णपणे खात्री असते की जयंतने काही ना काहीतरी केलेलं असणार, असं अचानक घडूच शकत नाही काही. त्याच्यामुळे सिद्धू हा जयंतच्या जवळ जातो आणि त्याला खडकावून विचारतो, म्हणतो की खरं खरं सांग, कारण की तू काय केलं का, तुझ्यात आणि जान्हवीच्यात काय ना काय गेले कित्येक दिवस भांडण चालू होतं, मला हे थोडं थोडं नोटीस होत होतं आणि गोव्यामध्ये देखील तू तिच्यासोबत नीट वागत नव्हता, नेमकं काय चाललं होतं तुमच्यात. त्यावेळेस मात्र हा जयंत 3-4 वेळा वेगवेगळी प्रत्येकाला उत्तरं देत होता आणि ह्याच गोष्टीवरून सिद्धूला कळतं की जयंत काय ना काहीतरी आपल्यापासून सत्य लपवतोय. तर एकीकडे आता भावनाला देखील मात्र खूप दुःख झालेलं असतं, पण तरी देखील आता जयंतला प्रश्न विचारल्याशिवाय ही लोकं शांत बसणार नसतात. तर एकीकडे मात्र तुम्हाला माहीतच आहे की आता श्रीनिवास देखील त्या ठिकाणी येतो आणि जयंतला विचारतो की कुठे माझी मुलगी, काय झालं नेमकं. पण त्यावेळेस मात्र जयंत एवढंच सांगत असतो की ती त्या यार्टवरून पाय घसरून खाली पडले. पण तुम्हाला माहीतच आहे की ह्या गोष्टीवरती कोणी देखील विश्वास ठेवणार नाही, त्याच प्रकारे कोणी देखील विश्वास ठेवत नसतं.
तर आता एकीकडे हे सगळं चालू असतं, तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी सगळे काही गाडे पाटलांची लोकं आलेली पाहून लक्ष्मीला धक्काच बसतो. लक्ष्मी म्हणतात की हे अचानक का आली? त्यावेळेस मात्र सिद्धू भावना सगळेजण त्याच ठिकाणी असतात, त्याच्यामुळे त्यांना देखील माहीत नसतं की ही कशासाठी आलेली आहेत. पण सिंचनाने ही खबर दिल्यामुळे त्यांना असं वाटतं की जान्हवीचा खरोखरच मृत्यू झाला आहे, त्याच्यामुळे ते सगळेजण तिथे आलेले असतात. पण ज्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे की आजी आपली किती आगाऊ आहे. आजी म्हणते की तुमच्या मुलीचा कुठे फोटो, आम्हाला तिच्या फोटोवरती हार घालायचा आहे. पण हे सगळं ऐकल्याच्या नंतर लक्ष्मीचा पारच चढतो आणि ती तो आजीच्या हातातला हार घेऊन फेकून देते आणि म्हणते की काय बोलताय तुम्ही, माझी मुलगी मरलेली नाही, ती जिवंत आहे अजून, फक्त ती सापडत नाही. आणि हे सगळं कळाल्याच्या नंतर हे ह्या दोघांमध्ये देखील आता जोराचं भांडण होताना तुम्हाला दिसेल. पण सिद्धू लगेच तिथं जातो आणि म्हणतो की तुम्हाला कळतं का नाही आजी, तू कुठे पण काय बोलावं हे तुला कळत नाही का? तर त्यावेळेस मात्र आजी म्हणते की तुमची मुलगी सापडत नाही याचा अर्थ तिचा मृत्यूच झालेला आहे. आणि त्याच वेळेस मात्र आता तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मीची आणि श्रीनिवास काकांची काय हालत झालेली असते. त्याच्यामुळे आता हे सगळं चालू असताना ह्या आजीने असं काय बोलणं पूर्णपणे चुकीचं होतं. त्याच्यामुळेच मात्र आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर मात्र सिद्धू म्हणतो की काही जरी झालं तरी आता आपण देखील जान्हवीचा शोध घेतलाच पाहिजे. तर एकीकडे आता विश्वा जान्हवीचा शोध घेण्यासाठी जातो आणि मित्रांनो पुढे तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की जान्हवी समुद्राच्या किनाऱ्यावरती सापडते मित्रांनो, कारण की जान्हवी जिवंत असते हे तुम्हाला पुढे समजेलच. पण त्याच्या अगोदर मात्र जान्हवी ज्यावेळेस मात्र समुद्र किनाऱ्यावरती सापडते त्यावेळेस मात्र सगळ्यांना धक्काच बसणार आहे. पण तोपर्यंत लक्ष्मी, श्रीनिवास, सिद्धू, भावना ह्या कोणाला देखील याबाबत थोडी देखील खबर नसते. पण मित्रांनो आपला व्यंकी देखील खूप भयानक अडकलेला असतो, कारण की आपला व्यंकी कसा अडकला ह्या सगळ्याच्या पाठीमागे कोण असतं तुम्हाला देखील चांगलंच माहिती आहे. कारण की गाडे पाटील लोकच ह्याच्या पाठीमागे असतात. त्यांनी किती मोठी केस दाबण्यासाठी चक्क आता कोणाला तरी आत टाकायचं, पण त्यांना माहीत नसतं की व्यंकीला त्यांनी आत टाकलेलं आहे आणि हेच सगळं आता त्यांच्या अंगलट देखील येणार आहे. पण मित्रांनो पुढे तुम्हाला हा इंटरेस्टिंग असा एपिसोड पाहायला भेटणार आहे की ज्यावेळेस मात्र जान्हवी सापडते त्यावेळेस मात्र जान्हवीला सगळं जयंतबाबतचं सत्य माहीत असतं, पण ह्या लोकांना कोणालाच माहीत नसतं. त्याच्यामुळे जान्हवी ठरवते की काही जरी झालं तरी जयंतचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणूनच ठेवणार, कारण की तुम्हाला माहिती आहे की जयंतला संपवणं एवढं इझी नसतं. कारण की हा जयंत दिसतो फक्त चेहऱ्याने साधा, पण तो बिलकुल देखील साधा नसतो. कारण की त्याला जान्हवीला पूर्णपणे माहीत असतं की आपण जयंतला तर मारू शकत नाही, पण हा जयंत आपल्या घरातल्या सगळ्यांना मारू देखील शकतो, कारण की ह्या जयंतने भूतकाळात खूप काही असं करून देखील ठेवलेलं असतं. त्याच्यामुळे आता जान्हवी म्हणते की जयंतला आपण पोलिसांच्या ताब्यात देऊया, पण आता हिच्याकडे पुरावे नसतात, त्याच्यामुळे पोलीस देखील लगेच विश्वास ठेवणार नाही. आणि जान्हवीला ही देखील खात्री असते की पोलीस काहीच करू शकणार नाही, कारण की जयंतकडे एवढा पैसा असतो आणि तो एवढा मोठा बिझनेसमॅन असतो, त्याच्यामुळे तो कधी देखील वाचू शकतो. त्याच्यामुळे जान्हवी ठरवते की काही जरी झालं तरी आता पोलिसांना सापडल्याच्या नंतर तिला सत्य सांगावंच लागणार असतं. आणि मित्रांनो पुढे तुम्हाला हेच बघायला भेटेल की पोलीस चक्क ह्या जयंतला आता बेड्या ठोकायला सुरुवात करतात. आणि मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, ह्या जयंतला बेड्याच नाही ह्याला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पण जान्हवी जिवंत आहे याची खबर अजून बाकी कोणाला देखील लागलेली नसते. तर तुम्हाला याबाबत काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट अशाच अपडेटमध्ये. धन्यवाद.